नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा कधी येणार, तारीख आणि वेळ ही जाहीर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्र सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. अनेक शेतकरी बांधव या योजनेच्या पुढील हप्त्याची वाटही पाहत आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची तारीख आणि पात्रता, लाभ आणि स्टेटस कसं तपासायचं याची अर्ज प्रक्रिया संपूर्ण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी नमो शेतकरी योजना सहावी instalment संदर्भात एक अधिकृत घोषणा केली. त्यानुसार आता नमोचा बहुप्रतीक्षित असलेला सहावा हप्ता हा एकोणतीस मार्च पासून वाटप सुरू झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता एकतीस मार्च पर्यंत हप्त्याचे वाटपही केले जाणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याबाबत सरकारकडून अधिकृत घोषणाही जाहीर झालेली आहे. त्यानुसारच आता नमोचा जो सहावा हप्ता आहे तर तो एकोणतीस मार्च पासूनच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवातही झालेली आहे. आणि या योजनेमध्ये एकूण लाभार्थी शेतकरी संख्या आहे त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख आणि सहाव्या हप्त्याचा जो निधी भेटणार आहे तर त्यासाठी दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी रुपयांचा निधी हा राज्य शार-, सरकारने प्रलंबित केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता हा हप्ता कोणत्या बँकेत मिळणार आहे तर हा हप्ता डी बी टीद्वारे, म्हणजे ज्या शेतकरी बांधवांच्या तुमचं खातं, अ, ज्या खात्याला आधार हे बँकेला लिंक असेल तर त्या खात्यामध्ये तुमचा हा हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आधीच नोंदणी केलेली असेल तर तुम्ही पुढील हप्त्यासाठीही पात्र ठरणार आहात. त्याम-, त्यामुळे.